आंबेडकरी चळवळीत गेल्या चाळीस वर्षांहून अधिक काळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात कार्य करणारे व महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित झालेले भगवान ढगे यांचा त्रेसष्टावा वाढदिवस भिक्खू शीलरत्न थेरो यांच्या उपस्थितीत नांदेड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी सदाशिव गच्चे यांनी आंबेडकरी चळवळीत गीत गायनाच्या माध्यमातून प्रबोधन करणाऱ्या गीतकार व गायकांच्या जीवन कार्यावर लिहिलेले सूर भीमाचे हे पुस्तक भिक्खू शीलरत्न थेरो यांच्या हस्ते ढगे यांना देण्यात आले. यावेळी बुद्धकीर्ती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रमेश कोकरे, उपाध्यक्ष साहेबराव गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते राजेश बिराडे, केशवराव मगरे, नामदेवराव थोरात आदींनी ढगे यांना पुढील कार्यासाठी मंगलकामना दिल्या.
मी भिक्खू शीलरतन, सहयोगनगर, बुद्धविहार या ठिकाणी राहतो. आज चौसष्टवा वाढदिवस भगवानराव ढगे रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नांदेड आहेत. अनेक वर्षापासून मी त्यांच्या सहवासामध्ये काम केलेलं आहे. असा एक निर्मळ कार्यकर्ता, ना सुपारी ना पान बिडी, अनेक वर्षापासून मी लग्न विधी समारंभ पार पाडतात. तर अशा या सच्चा कार्यकर्त्याला, रिपब्लिकन पक्षाच्या जिल्हा अध्यक्षाला हार्दिक शुभेच्छा. पुढील भविष्य त्यांचं भरभराटीचं जावं, समाजाचं काम त्यांच्या हातून व्हावं एवढीच अपेक्षा आहे. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी मी थांबतो.
मी भगवान ढगे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे. मला नुकताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे आणि आज माझा वाढदिवस या ठिकाणी सहयोगनगर येथील बुद्धविहारामध्ये भदंत शीलरत्नजी यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माझं अभिष्ट चिंतन करण्यात आलं. मी गेली चाळीस ते बेचाळीस वर्षापासून सामाजिक, धार्मिक आणि राजकीय चळवळीमध्ये कार्य करत असतो आणि आज मला आमचे नांदेडचे लॉर्ड बुद्धा टी व्हीचे जिल्हा प्रतिनिधी सदाशिवजी गच्चे सर यांनी सूर भीमाचे हे सगळं कलावंतांचं जे त्याच्यामध्ये सगळा सारांश आलेला आहे, हे पुस्तक आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी मला भेट दिलेलं आहे आणि येथील सामाजिक कार्यकर्ते देखील आजच्या माझ्या या अभिष्ट चिंतनासाठी उपस्थित झाले आणि सकाळपासून मला माझ्यावरती जो अभिनंदनाचा वाढदिवसाच्या निमित्तानं वर्षाव होत आहे, या निमित्तानं मी भारावून गेलो आहे. या निमित्तानं मला एक नवी ऊर्जा या समाजामध्ये काम करण्याची मिळालेली आहे. या निमित्तानं मी सगळ्यांना सगळ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि यापुढे मी अशीच समाजसेवेचं मी काम करत राहीन अशा पद्धतीचा या ठिकाणी विश्वास आपल्याला देतो. आणि लॉर्ड बुद्धा टी व्हीच्या सर्व दर्शकांना देखील मी या निमित्तानं जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय रिपब्लिकन करतो. जय भीम.